नमस्कार, मी नेहा Deshmukh. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्ताने पूनम कुलकर्णी यांनी लिहिलेली एक छोटीशी कविता आठवते. माझा हा एक छोटासा प्रयत्न असेल. ओढ तुला भेटण्याची आहे मनात खोलवर, ओढ तुला भेटण्याची आहे मनात खोलवर, काय देऊ तुला विठू माझा फाटका पदर. दिलंस मला तू ते सोन्यासारखं ते रान, दिलंस मला तू सोन्यासारखं ते रान, रानात पिकतं धन अन फुलतं माझ्या कारभाराचं मन. तू पुरवशी आम्हा दोन लेकराशी घास, तू पुरवशी आम्हा दोन लेकराशी घास, आमच्या मनात नेहमी राहील तुला भेटण्याची आस. दिस मोजत मोजत येईल सुखाची ती लाट, दिस मोजत मोजत येईल सुखाची ती लाट, माझं अख्खं कुटुंब चालतं पंढरीची वाट, पंढरीची वाट. जय हरी विठ्ठल.